मुंबईतील लाखो फेरीवाल्यांवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी फेरीवाल्यांचे नेते संजय यादवराव हे आझाद मैदानात मोर्चा काढणार आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत, कसा मोर्चा निघणार आहे, किती फेरीवाले सामील होणार आहेत, याबद्दल सांगतायत संजय यादवराव.
फेरीवाल्यांसाठी लोकसभेत कायदा पास झाला आहे, न्यायालयाने, मान्य सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. आणि असं असताना रोजगार सरकार नोकऱ्या देऊ शकत नाही, तर लोकांनी सरकारची मदत न घेता स्वतःचे रोजगार उभे केलेत. बरं, आत्ता केलेले नाहीत, 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी काही मराठी कुटुंब आहेत ज्यांची तिसरी पिढी रस्त्यावरती व्यवसाय करते. काही आज्या आहेत, मी पूर्वी आम्ही लालबाग परळमध्ये किंवा गिरगावमध्ये, आपल्या दादरमध्ये आज्या पाहायचो ज्या भाज्या विकायच्या, त्यांची तिसरी पिढी काम करते. आणि असं असताना हे जवळजवळ 1 लाखहून अधिक फेरीवाले आहेत, त्यातले पात्र अपात्र असं बरंच मोठं भांडण चालू आहे. आमचं म्हणणं आहे की हे जे फेरीवाले आहेत हे त्यांचा रोजगार त्यांनी निर्माण केला आहे. त्यांच्या मागे जर 70 वर्षाची म्हातारी डोक्यावर भाजी घेऊन पुढे पळते आणि त्याच्या मागे महानगरपालिकेचा अधिकारी पळतोय, किंवा पालघरमधल्या सफाळ्यामध्ये रोज 700-800 महिला भाजी घेऊन येतात, सकाळी 2 वाजता उठतात आणि 2 तास दादर स्टेशनला बसून भाजी विकतात. मला सांगा, तुम्ही म्हणता मराठी माणसं काम करत नाही, मग त्या सफाळ्यावरून ज्या उठून येतात त्यांना तुम्ही मदत केली नाही तर त्या 800 महिलांच्या 100 होतील आणि एक दिवशी त्या दिसायच्या बंद होतील. म्हणजे हळूहळू मुंबईतला जो मराठी माणूस कमी झाला आहे याचं कारण अशा पद्धतीने तुम्ही त्याला कामच करू देत नाहीये. त्यामुळे माझ्या लालबागची आजी, माझ्या परळची आजी किंवा दादरमध्ये उभा राहणारा आमचा फेरीवाला किंवा त्या सफाळ्याच्या बायका यांना प्रोटेक्शन दिलं पाहिजे. यांना आमचं असं म्हणणं नाही की कुठेही बसा, तुम्ही शिस्त लावा असं न्यायालयाने सांगितलं, असं कायद्याने सांगितलं, पण ती शिस्त तुम्ही लावणार नसाल तर तुम्हाला ते उचलता येणार नाही.
सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे सरकारला, पालिकेला, तुम्ही या फेरीवाल्यांच्या बद्दल काहीतरी ठाम निर्णय घ्या. ताशेरे ओढतं प्रत्येक वेळी सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय ओढतं. अधिवेशन आलं का कामगार जागे होतात, मोर्चे काढतात, पुन्हा एरे मला एरे माझ्या मागल्या, हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन, मोर्चे मोर्चे काढून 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 फेरीवाले आता वैतागलेत. फेरीवाल्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही मोर्चात जायचं का आमचं रोजीरोटी दररोजची भरायची. कामगार नेते चुकतंय, पालिकेत चुकतंय का सरकार चुकतंय? सर्वोच्च न्यायालय प्रत्येक वेळी आदेश देतंय, नेमकं चुकतंय कोणाचं?
हा एक इकॉनॉमिक इंटरेस्ट आहेत, प्रचंड आर्थिक उलाढाल आहे या सगळ्या विषयाची आणि त्यामुळे हे होऊच द्यायचं नाही असं वर्षानुवर्ष चाललंय. सुदैवाने देशाच्या पंतप्रधानांना फेरीवाल्यांची दुःख माहिती आहेत, त्यांनी ह्या सगळ्या फेरीवाल्यांना कर्ज दिलंय आणि स्वयंरोजगार करा, तुम्हाला मुद्रा लोन देतो, तुम्हाला पंतप्रधान PMGP देतो असं पंतप्रधान म्हणतायत. आणि त्यांच्याच राज्यामध्ये महानगरपालिका म्हणते की तुम्ही सगळे चोर आहात, तुम्ही लोक बदमाश आहात. त्यामुळे ही जी काही चुकीच्या पद्धतीने चाललंय, आमचं म्हणणं आहे याच सरकारने हे सगळं समजून घ्यावं आणि हे सरकार निर्णय घेणार आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस किंवा एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार, तिघही प्रचंड क्षमता असलेले नेते आहेत, तर त्यांनी या गरिबांचा प्रश्न एकदा सोडून टाकावा. त्यामुळे हा जो मोर्चा आहे याला कोणी नेता नाही, याला कोणी पक्ष नाही, याला कुठला झेंडा नाही, पण अजेंडा आहे. आणि आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते, सगळे युनियन्स हे आपापसातले मतभेद अभूतपूर्व, म्हणजे यापूर्वी तुम्ही बघितला नसाल इतका प्रचंड मोर्चा शिवाजी पार्कवरून 15 जुलैला निघणार आहे सकाळी 10 वाजता आणि आम्ही मंत्रालयाच्या दिशेने येणार आहोत. आणि आम्ही सरकारला हात जोडून विनंती करतोय, पहिली तर ॲक्शन थांबवा, जगू द्या लोकांना, आणि नंतर हा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी नियमाप्रमाणे, म्हणजे कायद्याच्या विरोधात लोक बोलतात, आम्ही म्हणतो जो कायदा बनवलाय तो इम्प्लिमेंट करा, कायद्यासाठी आंदोलन आहे. आणि त्यांना जे उच्च न्यायालयाने सांगितलंय, जे धोरण अटल बिहारी वाजपेयींनी फेरीवाल्यांचं धोरण बनवलं, त्यांना कळली फेरीवाल्यांची दुःख. मग आपल्या maharashtra सरकारने या सगळ्या फेरीवाल्यांना संरक्षित केलं पाहिजे. किंबहुना यातले खूप सारे मराठी बिझनेसमॅन, मी स्वतः फेरीवाला म्हणून काम केलंय. आज मुंबईमध्ये रस्त्यावर कोण नाही आहे, पण रस्त्यावर माझं दुकान नरिमन पॉईंटमध्ये आहे, कारण मी फेरीवाला म्हणून काम केलं. त्यामुळे हे जे फेरीवाले आहेत यांना जर मदत केली तर यातून मोठे मराठी उद्योजक तयार होतील.